बॅग दाखव. एवढी खरेदी हा. बॅगेच्या मनान खरेदी करणारच वाटतं. मित्रांनो, आम्ही त्या बीचवर इलाव, तारा मुंबरी. काय तर बघ.
बहुत माझ्याकडे असले.
हात तर कशा गेलं उगाच. 100 करूची आहे, त्या मनान त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. दिसता का माहित नाही बाबा. फिर तरी हयत पैसे सपवलं तर सगळा पुढे वांदे करशील. पैसे वेगळे ठेव, सपवशी सगळा शॉपिंग करून टाकशील. लक्षात ठेवू का हिशोब? घेणार हा? नाही तर रापत राहू नको, चल. हो, मी घेतो. तुझं बजा संपलो की गप घर गाठूचा. किती रुपये?
लहान होतं ना.
ती खारी कूस करून टाकी जायता ग.
नाही नाही नाही.
जाय का कसं घेत घालतं साडी घालता म्हणजे गोंते असतं. चल हत्ते लेनेस. लोड झालो बॅगेर. तिळकुट भाकरी की पिठलानी भाकरी? ह्याच्यात पिठला ठेवायचा.
पेन कसं आहे?
चल, आपले मिस्त्री काका बनवून देते ते का. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar. आत्ता मी जातो कुणकेश्वरच्या जत्रेक, मी आणि बायको आणि केदार बाबू झोपलो हा. तर म्हटलं पटकन जाऊन येत आहो. तर वाजले जवळजवळ 2 ते 4 तास फक्त फिरणार नाही येणार पटकन. आम्ही विसरले की हा बॅग दाखव. एवढी खरेदी हा, बॅगेच्या मनान खरेदी करणारच वाटतं. वर इला आम्ही आता. मित्रांनो, आम्ही त्या बीचवर इलाव, तारा मुंबरी. पाणी सुकतं, जाऊया पुढे. टू व्हीलरची 30 रुपये. समुद्र बघ खतरनाक दिसता ना. सीन चालू आहे.
थांब, असं काय? शॉपिंगची लय घाय झालेली दिसता. पुढे पुढे लय धावता. एवढं काय बघून ठेवलं पुढे घ्यायचं आता. व्हिडिओ पण नाही करू देत तर. येऊन पोचलो आम्ही आता कुणकेश्वरच्या जत्रेक. मस्त वाटतं ना? त्या बाजून जाऊया. हय बांधले नाही वाटतं नवीन, भारी केलं नाही. पावंडे वगैरे केलं नाही. चल. केदारान बॅट घेतले नसती पहिली. हे बघ, त्याच्यात मापाचे होत.
गाडी घेऊ होई ते काय?
काय
म्हणजे पुढे बघू.
त्याच्या मापाची बरोबर बॅट येते बघ.
डोक्या फोडून टाकी जाऊ. हे आम्ही घेतलेलं.
ह्या पाठचू ना, तकडनं पुढचू नका.
अकडे नाही बघायचं.
अरे वाटतं ना.
चंद्रकांत विनायक शेठ मारकडून.
इकडे वाळूवर बघ इथे. त्याची काठी आहे.
पाती आहे, पाती आहे.
खंय पाती आहे? हा, हे जाताना की चल इकडे पुढे जाऊन बघूया. गणपती मका थंयसून भायरसून हे करतात ते. गणपती बाप्पाच्या पाया पडो गेला पहिला. प्रथम पूज्य. ओम श्री गणपती नमः. हे आता नंदी देवाच्या पाया पडे. तू पाया पडतो, मी वेळा करते, व्हिडिओ करते नंदी देवाच्या.
लवकर रो, चल. लवकर रे, लवकर लवकर.
बसले.
श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे. नारिंग येते. हय लकडे पुढे जाऊन ये. आई गणपती बाप्पा. हय कोणतरी फुग्यावालो आहे बा, फुगे काढता. चल जाऊया पुढे आता. हा होय चल. सगळेजण रात्रीसाठी वेटिंग रावली आहेत वाटतं. रात्री गर्दी होईल. पिंजर वगैरे घेऊची हा. तो काय ती पाती घेऊची होती ना काय ती काय
हे पुढे.
घे काय एक पीक विचार किती रुपये?
कशी आहे?
काय गेले? 50 रुपये. हे डबलवाला.
हे डबल वाले आहेत 100.
काय तर बघ.
बहुत माझ्याकडे असले.
महत्व कशा गेलं उगाच.
कसलं होतं डबल वाला?
फणी घे.
केदार गॉगल घेऊ का होती?
तो काय तो बारको बरं केवढं स्वाद. थंड आधी काहीतरी मरण गरम बघायला ऊन लागला. त्या पुस्तकात माग काहीतरी पुस्तक हवं होतं, लक्षात नाही माझ्या.
बघा, हे बघा मुलांसाठी.
किती रुपये?
15, 15.
15 रुपये.
उघड जरा, उघड एक पान उघड.
लाल कलरचा मगाशी दाखवलं.
म्हणजे
आहे.
हां हां, म्हणजे सनातनच्या वगैरे.
आवडलं तर तुम्ही हा संपर्क करून इथे सुरू पण करू शकता. नाव कसं तुमचं?
माझं Omkar पाटील.
Omkar पाटील. इथलेच?
मग तळवडे, तळे बाजार तळवडे.
तळे बाजार.
ओके.
काय ते महाशिवरात्रीची.
चेपक माझी चेपशी तर घेत आहे कमरे फिरू काय ते खेळक घेऊन जाय.
50 रुपये आहेत.
मस्त आहे, बघूया फिरवून. आपल्याकडे हा सेमच आता, काय फरक हा?
तसंच.
सेम आहे ना? किती रुपये हो? बस.
तसे आहे आपल्याकडे.
अगरबत्ती घेऊ.
किती रुपये आधी विचार.
100 रुपयाला तीन पॅकेट आहेत. हे 150ला अर्धा किलो.
ठीक आहे.
किती किती रुपये?
150 अर्धा किलो.
हे यांकाच वास
हे मस्त रंग हे बघ.
हे कलर मधले हे आहे.
हे तीन चल. हे किती रुपये? पिनेल 100 करूची आहे, त्या मनान त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. तर बघूया.
जरा काय बघूया.
काय आहे ह्या गाड? तो किती रुपये? 200 रुपये. रुपये कमी येता फिरून जाऊ सर बघता बाबू. काय हे बघ, हे काय का जाऊन दे बघ. हे बघ, 100 रुपयाचा सगळा घे सेल बावली.
ह्या मांजरी.
आधी फिर तरी हयत पैसे सपवलं असं सगळा पुढे वांदे करशे.
मस्त काय.
पडा बिडा तो आधी ये. मस्त का खायच्या बाजू, उजव्या बाजूचा काही डाव्या बाजू सगळे बाहेर पडत आला. आपण फिरा नाही या आणि ते काहीतरी खावे, थंड पिया.
काय हा.
खाऊया म्हणजे नको, थंड पिया. तुमच्या उत्साह काय
हे खरेदी
तो त्यांनी बॅट
होय, कानात लावतो विचार करा.
बॅट
कसा कानात लावतो?
250, 600 बाबा माझ्या सगळे 200 रुपये होता. 180 रुपये किती होता? टाटा बघ जाऊ ना आपल्याकडे हाच बर्फ ना कॅन्सल.
केदार.
ती वरती कपड्या ते भिंगरी कसली फिरतात. हा अरे हकडे हात असं भरून दोस. हा चला, कडनं बाहेर पडाया. रात्रीची काय होणार तर अकडे अवकच होत नाही. हा असं नाही, हे सगळे फुगे जुडा होता, खुश करता सगळ्यांका. जय बाबा, 150 रुपये. किती रुपये?
कसे कसं करायचं?
स्केच पेन असते ही. खडू 100. हे काय?
एक नंबर वाटता. भरली ना बॅग, बस झाला. जर थंड पिया, थंड पिया, अर्धा तास काढलं. थंड पिया.
हे पण नावावाले आहोत. काय घेता?
टाळ टाळ. 70.
50.
50 घे चल.
40 दे.
बूट वगैरे बघ.
कशी ते विचार.
खय कोणा व्हायचं तू घेतो?
कशी होतं?
150 रुपये कुठली पण घ्या.
100.
मंदिर में रहते
हो, किती रुपये?
बोलो क्या ना 160, 160.
160.
हाँ, सब दुनिया कपड़ा पहनता है, पुजारी भी कपड़ा पहनता है, वो भी लंगोट पहन के घूमता है.
मैं नहीं पहनता ना, बोला ना भाई. हो, किती रुपये?
ए दादा, ए दादा.
200 रुपये. 160 रुपयात आहे, 200 रुपया इकडे, 200 रुपया सगळे. घेतलं ते आपला खय?
अकडे केदार कपडे.
खय हाय बघ, हाय किती रुपये विचारूया. थंय 160 रुपये आहे एक थंय. हो, हे किती रुपये?
150 रुपये.
माहिती 150 रुपये.
200 रुपये.
मॅक्सी ती 500 जोडी आहे.
किती रुपये?
मस्त कलर.
घेणार हा? नाही तर रापत राहू नको, चल. हो, मी घेतो. तुझं बजा संपलो की गप घर गाठूचा. अरे हळू हळू हळू.
कसं होतं?
किती रुपये?
100 रुपये.
केदारा कपडेवाले.
उशी घे आधी तुका, उशी घे आधी.
खया छान नको. 100ला दोन. आपण पुढसून वाटा, पुढसून वाटा. ते बघ तिकडे 100 रुपयात सगळं असतात. तो पॅन्टी कशा ते?
पॅन्टी 120 आहे, 100 100 घ्या. त्या दोन कुठे घाण तो घाण नाही, मिट्टी लागली.
ते बघा गाड.
ती जातली धुवून. आणि 200 जात माझ्याकडे दोन.
कॅरी बॅग बंद आहे, 5000 रुपये दंड आहे तिथे.
5000 रुपये दंड.
आता ते नगरपंचायत वाले ना
ते बघ, ते बघ बॉडी
हा.
अलाउन्स
इथे बडे कसे तो बाजूचे बाजूचे लहान पोरग्यांचे.
किती दिला?
1.5 वर्षाचं.
1.5 वर्षाचं.
जोडी 120 आहे. दोन देऊ?
राहून दे, नको.
राहून दे, राहून दे.
100 घ्या, 100 हो.
नको राहून, नको नको नको.
चलो चलो, इधर 200 रुपये में टी शर्ट है, टी शर्ट.
तो छोटा भीम घे, छोटा भीम होऊन दे मग तो. आपल्या आता शेवबुंदी खायत नाही.
तो कसा आहे?
100 रुपये. नाही, हे कसे आहे तो?
50 रुपये ना. हे घे, ते चिडू घे, हे चिडू घे.
हे घे 50 रुपयाचा, हे चांगलं लागतं.
होय, ते पटेल कशा?
मग घे, मग चल घे. सगळा 50च हा.
का घे, खारी घे.
ते खारी कुस करून टाकी जाय तागत.
नाही नाही नाही, चारशे घे.
जाय तागत कुस करतला माका.
नाही, खारी ती कल 20 रुपयाची, आपण किती खाणार?
किती रुपये घालत?
6 पीस होते.
या खारी खा. ह्या काय तर घेता ना घे. चल, बॅग भरली तुझी, बॅग भरत टाकतच होता सगळा. कोणाचे आहे ह्या खर्च?
खाऊ कसं तरी खर्च.
झाला ना?
शेवग्याची पापडी घेतात.
घे पापडी आणि जीव कशा खालीवर. दोन दोन नाही, एकच घे.
हे बरे पाकिट
पिशवीवर त्यांच्या आणि दंड लावते. ते कुस्कारणारच जाय जागत. चल घे, चायत पण कुस्कारणारच हा. तर काय दादा अख्खी खाणार काय? नको साहेब, दुसरीकडे लक्ष नको आता. घे, अरे घे, चल बस. काय बॅगेची त्या चैन लागत नाही त्या म्हणून खरेदी किती होती ती बघ. किती रुपये साडी? 100. कसं घेतं घालतं साडी घालता बघूची तर कोणते असतं. चल हत्ते नेस. अम्माच्या पौर्णिमेक साडी नेसणार मी. पार्टी टप.
जमेल कसा?
हो कानू, होय नको, चल पुढे जाऊया. 150ला एक. बॅग भरल्यामुळे आधी पुढे जायचा होता, आता कॅन्सल केला हो. कारण आता बॅग अर्ध्याच संपवलं.
Sale sale.
आपले सेल.
स्टॉक घ्या फक्त 250.
चल पुढे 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 चालत राहा. पडले पडले, लोड झालो बॅगेर. बांधतो बांधतो, पट्ट तुटलो. काय घेऊचा?
ते जरा बाटली.
काय?
चपला बघ कसले उंच टाकायचे ते बघ. ही बघ, ही चपला घ्यायची होती. 250.
गळ्यात घालून तुला डबो डबो लंच तू डबो विचार केदार खाऊ.
खया या लावलो म्हणता आता या बांध.
ती
तिळकुट भाकरी की पिठलानी भाकरी? ह्याच्यात पिठला ठेवायचं. कवटाची पोळी.
कमी काय नाही.
धर कशा आधी बघा, अजून बरेच वर्ष धर ठेव.
मस्त वाटत होतं बागेत नाही.
पण माका बागेत गेम खेळणार हा सामान. हा जाताना की बदाम तुझे. होय, किती कसे म्हणजे? 1000. ओके. चपला वगैरे सगळा.
हे बघ केदाराक बूट.
मस्त दिसतात रे.
कसे हो, कसे आहे ते बूट? 150 रुपये.
150 रुपये.
घालू का? घालीत नाही.
मस्त आहेत ना? मस्त लाग मारल्याने लागायचं ना. बघ काय तर घे. आपण खाली ठेव, हात खायला होतं. हे बघ, असं मान हलवीत राहतं.
कसं आहे ते?
योगी योगी. हे कलर आणि खायचं तो दोनच होत कलर.
कुठे राहिला?
नाही हत सुट्टे ते काका देतले सुट्टे.
जरा मग.
पकू बघत.
मांजरू नाही.
घ्या घ्या. बस झाला, आता जाऊया आपण ना. ट्रक काय आपल्याकडे हा. स्पायडरमॅन घेऊया आपण ना बाजू चल पाडवशी सगळी बॅग केवढे भरून ठेवलं. सुरी मदक बिदक काय करणार आहे?
लायटर कसा ते विचार. लायटर आमचा गेला.
हो, कसा लायटर खंय गेले तो कितीकडे?
नुसतं लायटर.
हो, किती रुपये? पेन कसली कसली हत बघ खतरनाक.
काय घेतं?
पेन कसली हत कसली हत बघ खतरनाक.
पेन हा.
मग <laughs> बंदूक फिंदूक सगळा.
ह्या बघ, ह्या पेन केदाराक घेऊ लिहू.
खायचा.
ह्या लिवी मस्त लिहितं पेन.
ह्या घे पेन, ते फोटो करून दे.
आता काय बघूया.
पेन जाता.
ना.
काय नाही, उघड उघड ना काय ना, उघड फोड ना.
मग चल, ते हातातले पाण्याचा टार्गेट ठेव, चल ठेव, तू ठेव, कॅन्सल. तुका आणता नाही जत्रेंका.
हो, पेन कसा आहे? पेन कसं आहे?
चल, आपले मिस्त्री काका बनवून देते ते का. किती रुपये? 50. ह्या घेतलं
जरा.
धर.
आणि केस पट्टी कशी आहे?
काय गावचा? 100 रुपये, 100 रुपये. दिसतात ते मोठे.
बघूया तरी. काय आता काय हो?
उशी. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. बॅटी बघूया कसे आहेत. किती रुपये बॅट?
250 रुपये, 300 रुपये.
ही ही
150 रुपये.
150. आणि मोठे?
मोठे 300, 250.
ओके. हा, लोणचा, लोणचा हे गोड लिंबूचं. आंब्याचं एक भरणे की किती? 60 रुपये मिक्स.
इतके एकच झाले.
गोड आंबा लोणचे. किती? कलिंगड घ्यायचा बघूया आता. कसा कलिंगड?
300, 250, 200, 150.
150 वाला खायचा ह्या
काय घ्यायचं?
नको, यातच घे. ह्याच्यातला देवा एक. काय कमी नाही काय?
अहो.
कमी काय?
ध्यान द्या ना. खायचा कसा?
150 म्हणतो.
किती?
150. पडला तर फुटात. 130 रुपये.
पाणी पिऊ भरलं.
खया अति सरबत पिया इथं भाऊ. सरबत द्या दोन. सरबत आहे ना, द्या दोन. नको, एकच द्या मग. कपडे आमची आता शॉपिंग झालेली, आता मी जातो घराक.
बॅग पण भरली आहे.
बॅग पेता ताकद खरेदी केलेली आहे.